दोन हजार वर्षापूर्वी एक मनुष्य कालवारीच्या टेकडीवर क्रुसावर मरण पावला. येशू त्याचे नाव, कुमारी मरियेचा पुत्र. हा देवमाणूसही वेदना व मृत्यू ह्यांनी घेरला गेला होता. शिष्यासमवेत भोजन झाल्यावर केंद्रात ह्या ठिकाणी प्रभू येशू आपल्या निवडक शिष्यासह गेला. येशूने तेथे असलेल्या गेथशमने बागेत प्रवेश केला.
प्रार्थना करा की तुम्ही परीक्षेत पडू नये.
यहुदा इस्कर्योतनं चांदीच्या फक्त तीस मोहरांसाठी येशूला पकडून दिलं. मानवाच्या उद्धारासाठी मरण्याची वेळ जवळ आली आहे हे जाणून येशूनं प्रार्थना केली.
हे पित्या, तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, तरी पण माझ्या इच्छेने नको, तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
तेव्हा स्वर्गातले देवदूत त्याला सामर्थ्य देताना त्यानं पाहिले. त्याचा घाम भूमीवर असा पडत होता जसे रक्ताचे मोठे थेंब.
तुम्ही झोपलात काय? उठा, परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा. यहुदा, चुंबन घेऊन मनुष्यपुत्राचा विश्वासघात करतोस.
प्रभूजी, आम्ही तलवार चालवावी का?
चमत्कार.
लुटारूला धरावं तसं मला धरायला तलवार सोटे घेऊन आलात का? मी दररोज तुमच्याबरोबर मंदिरात असे तेव्हा तुम्ही मला धरलं नाही. पण ही तुमची कार्य करण्याची वेळ आहे, जेव्हा अंधकाराची शक्ती राज्य करते.
याला अटक करा.
त्याचा बंदोबस्त ठेव.
शिपायांनी येशूला अंगणात नेलं आणि यहुद्यांचा राजा म्हणून त्याची कुचेष्टा केली.
या राजाची वस्त्र तर पहा.
सांग आता काय होणार ते.
काय तू आम्हाला वाचवणार महाराज? तू आम्हाला वाचवणार?
हा मनुष्य देखील येशू बरोबर होता.
अहो बाई, पण मी त्याला ओळखतच नाही.
मी दोघांना एकत्र पाहिलंय.
तुझे नम्र सेवक.
दुसऱ्यांकडे पाहताना कसं वाटतं?
तूही त्यांच्यापैकीच एक आहेस.
पण मी नाही.
मग येशूनं वळून सरळ पेत्राकडे दृष्टी लावली. तेव्हा प्रभूनं त्याला जे म्हटलं होतं त्याची आठवण झाली.
तुला कोणी मारलं सांग?
भविष्यवाणी कर, तुला कोण मारणार आहे?
थांबवा, मी सांगतो थांबवा. न्यायसभेत न्या त्याला.
चल.
येशूच्या चौकशीसाठी एकत्र जमलेल्या धार्मिक पुढाऱ्यांची सभा भरली.
आम्हाला सांग, काय तू मसीह आहेस?
जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही विश्वास ठेवणार नाही, आणि मी प्रश्न केला तर तुम्ही उत्तर देणार नाही. पण आतापासून मनुष्यपुत्र सर्वसमर्थ देवाच्या उजवीकडे बसेल.
तर काय तू देवाचा पुत्र आहेस?
तुम्ही म्हणता मी आहे.
आपण सर्वांनी आपल्या कानाने ऐकलं ना तो काय म्हणतो ते?
आपण त्याला पिलाताकडे नेऊ.
होय होय, त्याला घेऊन जा.
चल.
नंतर त्यांनी येशूला पिलाताकडे नेलं, जो रोमी अधिकाऱ्यांपैकी सर्वात क्रूर आणि हजारोंना क्रुसावर चढवायला जबाबदार होता.
एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही सर्व इथे कशाला आलात?
आम्ही त्याला आमच्या लोकांना बहकवताना पाहिलंय.
याने ना मंदिराच्या बाजारात खळबळ माजवली.
पण याला शिक्षा काय होणार?
शिक्षा द्या.
मला ह्या मनुष्यात काहीही दोष आढळत नाही.
आम्हाला तो दोषी आढळला आहे. कैसरला कर देऊ नका असं लोकांना सांगतो आणि स्वतःला मसीहा म्हणवतो, एक राजा.
राजा? तू यहुद्यांचा राजा आहेस काय?
तुम्ही हे म्हणता.
ह्यानं हे सर्व गालिलात सुरू केलं आणि इथं येऊन पोहोचला.
गालिलमध्ये? हा माणूस गालिली आहे काय? तसं असेल तर आपण ह्याला हेरोदकडे पाठवू. तो अजूनही यरुशलेममध्येच आहे ना? त्याला हेरोदकडे न्या.
तू स्वतःला काय समजतोस? कोण आहेत ते तुझे शिष्य म्हणून घेणारे? लोक म्हणतात की तू चमत्कार करतोस म्हणे. माझ्यासाठी काहीतरी कर.
महाराज, ह्यानं सर्व लोकांना बहकवलं आहे. हा स्वतःला राजा म्हणून घेतो.
हा मनुष्य एक राजा? <laughs> हो महाराज, याला चोप द्या. याला पिलाताकडे न्या. हा त्याचा प्रांत आहे.
यानं असं काहीही केलेलं नाही की त्याला मृत्यूदंड द्यावा, म्हणून मी त्याला फटके मारतो आणि मग सोडून देतो.
आमच्यासाठी या सणात एका कैद्याला सोडावं म्हणून तू आमचा ऋणी आहेस.
आमच्यासाठी बरब्बाला सोडा.
होय.
आणि याला शिक्षा करा.
होय, आम्हाला बरब्बा हवा.
तू तू त्याला फटके मार.
पिलात, तुम्ही कशाची वाट बघताय?
येशू,
त्याला का इतकं छळता?
त्याला सोडा, तो मसीहा आहे.
त्यानं काही केलं नाही.
त्याला उचला.
मागे.
येशू आपला क्रूस घेऊन मोठ्या हिमतीने पुढे जात होता. तेवढ्यात त्याची आई गर्दीतून पुढे येते. येशूला पाहून तिला खूप रडू येते, पण ती आपलं रडू आवरते. काहीही न बोलता येशूला धीर देते.
बाजूला व्हा, त्याच्यापासून दूर व्हा. मागे व्हा, व्हा मागे, मागे, बाजूला, जागा सोडा, बाजूला व्हा. मी सांगतो ना, बाजूला व्हा. उठ, उठ.
क्रुसाचे ओझे घेऊन येशूला आता चालवत नव्हते. शिपायांना वाटले कालवरीवर पोहोचण्याआधी येशू मरून जाईल, म्हणून ते शेतातून येणाऱ्या शिमोनला येशूचा क्रूस वाहायला भाग पाडतात. येशूकडे पाहताच सिमोनला शक्ती मिळते आणि तो येशूच्या क्रुसाला खांदा देतो.
तू, तुझं नाव काय?
कुरेनचे शिमोन महाराज.
तू घेऊन चाल.
दोर कापा.
तू घेऊन चाल. चाल एक. मागे, मागे.
अरे, हा कोण चालला आहे आणि त्याच्या खांद्यावर हा इतका मोठा क्रूस? अरे, हा तर नाझरेतकर येशू. पहा, ह्याचा चेहरा धुळीने व रक्ताने विद्रूप झाला आहे. मी जाऊन त्याचा चेहरा पुसेन.
हे प्रभू, तुझ्यासाठी आम्ही रडतोय. हे पी पी
पी हे प्रभू.
हो येरुशलेमच्या कन्यांनो, माझ्यासाठी रडू नका, तर आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी रडा. कारण हे लोक ओल्या झाडाची ही अवस्था करतायत, तर वाळलेल्याची काय दशा करतील.
देव तुला सहाय्य करो.
आम्ही तुझ्यासाठी प्रार्थना करू.
येशू एक एक पाऊल टाकीत कालवरीकडे निघाला होता. लोक येशूला टोचून बोलत होते, त्याला हसत होते. क्रुसाच्या वजनाने येशूची छाती भरून येत होती. अंगातून खूप रक्त गेल्यामुळे आता त्याला अगदी चालवेना. शेवटी तोल जाऊन तो दुसऱ्यांदा क्रुसाखाली पडला.
हे इथे उभा राहा, पुढे चाल, लवकर लवकर. आता तुझा चालत राहा, असाच चाल, लवकर चाल, लवकर. आता एक बाजूला व्हा. आता तू पुढे हो, चला आता. चला, दोर खेचून धरा, तू खोटी आठ ठोक.
यांना क्षमा कर पित्या, त्यांना समजत नाहीये ते काय करतायत.
आता मध्यान्ह होत होती आणि सर्व देशात तीन वाजेपर्यंत अंधकार पसरला. मंदिरातला पडदा वरपासून खालपर्यंत मधोमध फाटला.
हे पित्या, मी माझा आत्मा तुझ्या हातात सोपवतो.
शिपायांच्या सरदारानं हे सर्व पाहिलं आणि त्यामुळे देवाचा गौरव करत तो म्हणाला,
देवाचा गौरव असो. खरोखर हा मनुष्य नीतिमान होता.
धर्मसभेचा एक प्रतिष्ठित सदस्य अरिमथाईतला योसेफ, जो या कृत्याशी सहमत नव्हता, त्यानं जाऊन पंत पिलाताची परवानगी मागितली की सूर्यास्तापूर्वी म्हणजे विश्राम दिवस सुरू होण्याआधी येशूचा देह एका कबरीत ठेवावा.
क्रूसी खिळिले प्रभू हाती पायी, माता रडे धाय धाय, माता रडे धाय धाय.
दुःखी माऊलीचे हे मास राणी मारते रांची, सारे दुनियेस दिले आई समस्त दुःखितांची. सातुखाची टोपली आहे ती पर मागणी मागतो, मारते राजा राजा पाशी मला नको विसरू, मला नको विसरू, मला नको विसरू.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू निष्पाप असूनही केवळ माझ्या पापांसाठी क्रुसाची वाट चाललास व क्रुसावरील मरण पत्करलेस. आज आम्ही तुझ्याबरोबर आमच्या समस्यांचे क्रूस आपल्या नजरेसमोर ठेवून त्यावर मननचिंतन केलेले आहे. या पवित्र क्रुसाच्या भक्तीने आम्हाला आमच्या बांधवांमध्ये तुझा शोध घेण्यास मदत कर. पिलाताप्रमाणे आम्ही कोणाला दोषी ठरवू नये, तर मरियेप्रमाणे, शिमोन सिरेनीकराप्रमाणे आणि वेरोनिकाप्रमाणे इतरांच्या मदतीला धावून जावे. सर्वांच्या हितासाठी झटावे. गाव परिवारांच्या बांधणीसाठी एकत्र यावे. बायबल चिंतन करावे. सेवावृत्ती धारण करावी. ख्रिस्त सभेच्या शिकवणिकीशी एकनिष्ठ राहावे. तुला अभिप्रेत असलेला एक जीवाचा व एक दिलाचा समाज निर्माण करण्यास सहकार्य करावे. तुझ्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवून आमच्या जीवनातील क्रुसाची वाट आनंदाने व प्रेमाने चालत राहावे अशी कृपा आम्हाला दे. आमेन.